हॅलो, नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये कैरी यायला सुरुवात होती. तर कैरीपासून आपण लोणचं बनवतो, चटणी बनवतो. चटणीचेही खूप प्रकार आहेत. हिरव्या मिरचीपासून चटणी बनवली जाते आणि लाल मिरचीपासूनही चटणी बनवली जाते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये लाल मिरचीपासून चटणी बनवणार आहोत. ही चटणी खायला खूप टेस्टी आणि चटपटीत लागते. ह्याच्या आधी मी हिरव्या मिरचीपासून चटणी बनवलेली आहे, तिची रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. तर आता चटणी बनवण्यासाठी इथं मी जिरे घेतले आहेत, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. त्याचबरोबर एक कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि हिच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडी करताना साल काढायची गरज नाहीये, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला मिरची, खोबरं आणि जिरे हे बाकीचं साहित्य जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये अगदी चमचाभर असं तेल ओतायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे आणि मिरची आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट मिरची आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर आता मिरची भाजली गेली आहे. आता कैरी सोडून जे बाकीचं साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य कढईमध्ये टाकायचं आहे आणि हे आपल्याला 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक कढीपत्ताही टाकायचा आहे. इथं मी कढीपत्त्याची पाने टाकली आहेत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट हे भाजणार आहोत आपण, जास्त वेळ भाजायचं नाहीये. तर आता हे भाजलं गेलं आहे. मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला व्यवस्थित थंड करून बारीक करायचं आहे. तर हे पहिल्यांदा मी काढून घेते. ही कैरीची चटणी 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवली तर टिकते. बाहेर ठेवली तर ती जास्त वेळ टिकत नाही, कारण आता उष्णता जास्त असल्यामुळे ही चटणी लगेच खराब होऊ शकते. त्यामुळे तुम्ही तिला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर हे साहित्य पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ही चटणी वाटताना जास्त बारीक अशी पेस्ट करायची नाहीये, थोडीशी जाडसरच आपल्याला वाटायची आहे, म्हणजे ही अजून छान लागते.
आणि चटणी वाटताना आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा साखर टाकायची आहे. तुम्हाला जर गूळ टाकायचा असेल तर तुम्ही गूळ टाकू शकता, पण इथं मी साखर टाकली आहे. आता झाकण लावून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जाडसर अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. ही चटणी वाटताना मी पाण्याचा वापर केलेला नाहीये आणि ह्या चटणीला फोडणीचीही गरज नाहीये. आता बाकी चटण्या जर आपण बनवला तर त्या चटण्यांना आपण फोडणी देतो, पण ह्या चटणीला बिना फोडणीचीच खूप छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशी चटणी झालेली आहे, बघूनच तोंडाला पाणी आलं असेल. तर ह्या उन्हाळ्यामध्ये ही चटणीची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगाल. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीला फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.